गद्दारी तू आणि तुझ्या बापाने केली योगेश कदमांसोबत. एकनाथ शिंदेनी बंड करण्याच्या आधी सहा महिने आधी तुम्ही बाप लेकाने माझ्या मुलाला दापोलीमधून राजकारणातून कायमचा संपवण्याचा जितका प्रयत्न होता तो सगळा तुम्ही प्रयत्न केलात. अनिल परबच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही दापोली नगर परिषद, मंडणगड नगर परिषदमध्ये स्थानिक आमदार योगेश कदम असताना त्याला बाजूला ठेवून या संजय कदम राष्ट्रवादी असताना त्याला ए बी फॉर्म दिलेत, सूर्यकांत दळवींना ए बी फॉर्म दिलेत आणि स्थानिक आमदाराला बाजूला ठेवलं. त्याचे जेवढे पदाधिकारी होते योगेश कदमांचे ते सगळ्यांची हकालपट्टी केली. अख्ख्या देशामध्ये असा उद्धव ठाकरेसारखा एकच नेता असेल की आपल्याच स्थानिक आमदाराला मुळासकट संपवून टाकायचा हा प्रयत्न करणारे तुम्ही बाप बेटे दोघे आहात. गद्दारी तुम्ही केलीत. तेव्हा काय आम्ही एकनाथ शिंदेसोबत गेलो नव्हतो ना, मग त्याचं उत्तर तुझा बाप आणि तू कधी देणार आहेस लोकांना? मला दापोली मतदारसंघातल्या तमाम मतदारांचे मनापासून आभार मानले पाहिजेत. जनतेच्या डोळ्यातून पाणी आलं की नवीन आलेला चांगला मुलगा काम करतोय, मग उद्धव ठाकरे आणि त्याचा मुलगा त्याला का इथे त्रास देत आहे? लोकं हळहळली, लोकांनी जनतेनी डोळ्यातनं पाणी काढलं. बाबा गद्दार कोण? योगेश कदम की तू आणि तुझा बाप? दुसरी गोष्ट, तू मला काका काका म्हणत होतास ना, माझ्या जे मी एन्व्हायरमेंट खातं मी चालवत होतो, माझ्या कॅबिनमध्ये येऊन बसायचास, माझ्या मिटिंगमध्ये येऊन बसायचास, माझ्या सचिवांसोबत बसायचास, दोन वर्ष ते खातं सगळं समजून घेतलंस आणि रामदास कदमांच्या, ज्याला काका म्हणायचा म्हणायचास त्या रामदास कदमांच्या पाठीत खंजूक बसलंस. बाप मुख्यमंत्री, रामदास कदम आऊट मंत्रिमंडळातून, आणि तू पटकन जाऊन बसलास तिथं माझं खातं घेऊन. लाज वाटली नाही तुला? काका म्हणत होतास ना, मग काकाच्या पाठीत खंजूक बसून त्या काकाचंच खातं घेऊन बसायचं आणि बाप मुख्यमंत्री, बेटा कॅबिनेट मंत्री, तुम्हाला कोणाला लाज वाटत नाही का रे दुसऱ्यांना गद्दार म्हणायला? अरे गद्दार तर तुम्हीच आहात ना, बेमान तुम्ही आहात की. याचं उत्तर महाराष्ट्र जनतेला तुम्हाला द्यायला लागेल ना. आणि तू सांगतो आहेस आमची सत्ता आली की आम्ही लादीवर झोपू. तुझी अवकात काय रे? तुझ्या बापाला विचार. राज ठाकरे यांनी नारायण राणे यांनी ज्यावेळेला पक्ष सोडला आणि सगळ्या शिवसैनिकांना फटके खायला लागले होते, तेवढा तुझा बाप मातोश्रीतनं बाहेर पडताना रामदास कदमला पुढच्या गाडीत, त्याच्या गाडीमध्ये पुढच्या सीटवर बसवल्याशिवाय एक वर्षभर मातोश्रीतनं बाहेर पडलं नव्हतं तुझा बाप. त्याला विचार.
तुझी अवकात काय आहे लादीवर झोपवण्याची? माझ्यामुळं तुम्ही होतात, माझ्यामुळं मी तुम्हाला बाहेर काढत होतो आणि सुरक्षित तुम्हाला मी आणत होतो. नाही तेव्हाच तुम्हाला नारायण राणेंनी लादीवर झोपला झोपवला असता आणि नको त्या जागेवर फटके पण तुम्हाला दिले असते राणेंनी. तुम्हाला मी वाचवलं आहे. कुठे येऊन भाषा करताय दापोलीमध्ये येऊन? तुमची अवकात आहे का रे?